नमस्कार मित्रांनो, तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे मित्रांनो की पार्ट टाईममध्ये आपण ड्रायव्हिंगचं काम करून कसं काय अर्न करू शकतो. तर सर्वात पहिलं तुम्हाला मी एक किस्सा सांगतो की माझी गाडी आहे आणि ती कॅब आहे माझी आणि ती अटॅच आहे उबरला. तर ती उबरला मी एक 8 तासाची रेंटल राईड घेऊन गेलो होतो पुण्यामध्येच एका लोकेशनला, लोकलला. मग 8 तासाची ट्रिप संपल्यानंतर मला 1600 रुपये मिळाले साधारण त्या ट्रिपचे. आणि तिथंच मला एक ओळखीचा मित्र भेटला, म्हणजे ओळखीचा नव्हता मित्र, ओळख झाली माझी त्याच्यासोबत. आणि तो Tat D नावाच्या एका ॲपमध्ये पार्ट टाईम काम करतो आणि फुल टाईममध्ये तो एका कंपनीमध्ये जॉबला आहे. तिकडे त्याला 30,000 रुपये सॅलरी मिळते. पण तो म्हणला की माझ्या तेवढ्या सॅलरीमध्ये माझं भागत नाही, घराचे हप्ते वगैरे असतात, म्हणून तो त्याचे काही पर्सनल रिझन्स असतील त्याच्यामुळे तो पार्ट टाईममध्ये ड्रायव्हिंगचं पण काम करायचा. तर ती ट्रिप संपल्यानंतर मी त्याला चौकशी केली की तू किती कमवले त्या ट्रिपमध्ये म्हणून. तर त्याला साधारण बघा 8 तासाचे 900 रुपये त्यांनी त्या ट्रिपमध्ये कमवलेले होते. आणि मी माझी स्वतःची गाडी असून स्वतःचं फ्युएल, स्वतः गाडी चालवली, एवढं करून मला 1600 रुपये मिळाले. तर मला वाटलं माझ्यापेक्षा त्याचं काम बेस्ट आहे, कारण माझ्या ह्याच्यामध्ये किती इन्व्हेस्टमेंट आहे, गाडीची इन्व्हेस्टमेंट आहे, परत मेंटेनन्स बघावा लागतो, ह्या गोष्टी आहेत. पण तसं त्याचं नव्हतं, एकदम दुसऱ्याची गाडी आहे आणि रिलॅक्समध्ये तो करतो. तर मला त्याचं काम आवडलं. तर त्या ॲपबद्दल तुम्हाला सांगतो आता. ॲपचं नाव आहे Tat D app म्हणून. प्ले स्टोअरवरती ॲप आहे ते आणि ॲपची साईज आहे फक्त 3 MB size आहे ॲपची. तर त्या ॲपवर काय होतं की ज्या लोकांना ड्रायव्हर पाहिजे, ज्या लोकांकडे मंथली ड्रायव्हर नसतो आणि कधीतरीच ड्रायव्हर लागत असतो, तर असे लोक काय करतात की एका दिवसामधल्या 1 तासासाठी किंवा 4 तासासाठी, 6 तासासाठी, असे किती तासापासून करू शकतात, म्हणजे 1 तासापासून 12 तासांपर्यंत ते ड्रायव्हर बुक करू शकतात त्या ॲपमधून. आणि जर समजा त्यांना मंथली पाहिजे असेल तर मंथली पण बुक करतात, आठवड्यासाठी पाहिजे असेल, दिवसावर पाहिजे असेल, म्हणजे त्या ॲपमध्ये असे फीचर्स आहेत. मग ज्यावेळेस आपण त्या ॲपमध्ये लॉग इन करू, त्याच्यानंतर मग आपल्याला पाहिजे ते आपण आपल्या वेळेनुसार आपण बुकिंग घ्यायची. तर साधारण बघा 90 रुपये पर तासाला आपल्याला मिळतात त्या ॲपमध्ये जर आपण काम केलं तर. त्याच्यामध्ये त्याचं कमिशन पण असतं, म्हणजे कमिशन कट करून मी सांगतो तुम्हाला की 90 रुपये तास मिळतात म्हणून. आणि त्यांचं कमिशन असतं 20% कमिशन आहे त्या कंपनीचं, टॅटडीचं, आणि सोबतच 20% कमिशन आहे. आणि जर आपण रेग्युलर चांगलं काम करत असू तर ते कमिशन कमी कमी करत 10% पण घेतात. आता जो मित्र माझा होता तो त्याला फक्त 10% कमिशन घेतलं जातं, कारण तो मागच्या 3-4 महिन्यापासून रेग्युलर त्यांच्यापाशी काम करतो आणि सॅटर्डे संडेला त्याला फुल डे ज्या दिवशी सुट्टी असते तेव्हा एक दिवस तो घरी आराम करतो आणि एक दिवसासाठी तो पूर्ण दिवस ह्याच्यामध्ये काम करतो. तर त्याला तिकडं त्याच्यामध्ये पण चांगली इन्कम होते. जर साधारण आपण फुल टाईम जरी काम केलं ना तर आपण 25 ते 30 हजार रुपये त्याच्यामधून कमवू शकतो. फक्त आपली अट अशी आहे त्या ॲपवाल्यांची की आपलं जे ड्रायव्हिंग लायसन्स आहे ते 4 वर्ष जुनं पाहिजे, म्हणजे त्यांना नवीन ड्रायव्हर असल्यावर नाही पाहिजे, चांगलं गाडी चालवणारा पाहिजे, ज्याचं लायसन्स 4 वर्ष अगोदरचं असेल, अशाच माणसांना ते घेतात. आणि आपण काय करायचं, ॲप डाउनलोड करायचं. जर आपल्याकडे लायसन्स आहे 4 वर्ष अगोदरचं तर आपण ते ॲप डाउनलोड करायचं, त्याच्यामध्ये आपली सगळी माहिती भरायची, आपल्या लायसन्सचा फोटो टाकायचा आणि सुरुवातीला आपल्याला 500 रुपये त्यांचे चार्जेस फीस द्यावी लागते, जे की ते आपल्या पोलीस व्हेरिफिकेशनसाठी घेतात. एकदा तेवढी फीस द्यायची फक्त 500 रुपये, त्याच्यानंतर परत कसली फीस नाही आहे त्याच्यामध्ये. फक्त आपलं जे रेग्युलर आपण काम करतो त्यातलं 10 ते 20% मधलं त्यांचं कमिशन असतं, तेवढं कमिशन त्या लोकांना त्या ॲपला आपल्याला द्यावं लागतं. जर आपल्याकडे 4 तास वेळ असेल, 2 तास वेळ असेल आणि ड्रायव्हिंग चांगली असेल तर आपल्यासाठी खूपच छान ऑपॉर्च्युनिटी आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये फक्त ही पुणे आणि मुंबई मध्येच आहे सध्या तर हा ॲप, आणि महाराष्ट्राच्या दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये सध्या सर्व्हिस नाही आहे त्यांची. पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, मुंबईमधील ठाणे, नवी मुंबई असं आपण राहत असू किंवा पुणे, पिंपरी चिंचवडमध्ये राहत असू तर आपल्यासाठी खूपच चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे मित्रांनो. एकदा तुम्ही नक्की हे ॲप इन्स्टॉल करा. त्या ॲपचा आणि आपला पेड प्रमोशन नाही आहे किंवा त्या ॲपचा आपला काही संबंध नाही आहे. मी जस्ट असंच मला आत्ता माहिती झालं, मी 4 वर्ष झालं ह्या फील्डमध्ये, पण मला माहिती नव्हतं, मला आत्ता माहिती झालं. आणि माझ्यासारखे अनेक जण असे असू शकतात की ज्यांना ह्याबद्दलची माहिती नाही आहे, तर त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला मी सांगितलं की ॲप टॅट डी नाव आहे, TATD, TATD असं ॲपचं नाव आहे. ते डाउनलोड करायचं आपण प्ले स्टोअरवरून आणि त्याच्यामध्ये आपली सगळी माहिती भरायची आणि 500 रुपये फीस आहे. फक्त एवढंच की आपल्याला सगळ्या प्रकारच्या गाड्या चालवता आल्या पाहिजे, मॅन्युअल, ॲटोमॅटिक गाडी किंवा छोटी हॅचबॅक गाडी किंवा आपल्या आर्टिगासारखी कुठलीही गाडी मिळेल आपल्याला त्यातून असू शकते. आपण कम्फर्टेबल जे गाडी चालवायला असू शकू तेच आपण बुकिंग ॲक्सेप्ट करायची. तर असं आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये जर तुम्हाला एखाद्याला फुल टाईम करायचं असेल तर फुल टाईममध्ये पण जॉब ऑपॉर्च्युनिटी असतात मित्रांनो. तर 8 तासापासून म्हणजे मंथली जे ड्रायव्हर असतात ना, मंथली कुणाला ड्रायव्हर लागत असेल महिन्याभरासाठी, 2 महिन्यासाठी, असं महिन्यासाठी जर लागत असेल ना तर त्या ॲपमधून ती सुद्धा आपल्याला जॉब मिळू शकतो, तो पण चांगल्या सॅलरीचा. साधारण मी as a passenger, sorry as a owner, म्हणजे मला ड्रायव्हर पाहिजे असं मी त्या ॲपमध्ये इन्क्वायरी केली की मला एक महिन्यासाठी ड्रायव्हर पाहिजे, तर 8 तासासाठी ड्रायव्हर पाहिजे असेल तर मला 21,500 रुपये दाखवत होतं त्याच्यामध्ये की ड्रायव्हरला द्यावे लागतील, असं आहे. म्हणजे चांगल्या प्रकारे आपण त्यात कमवू शकतो. जर तुम्ही मग पार्ट टाईममध्ये पाहिजे असेल तर पार्ट टाईममध्ये करा, फुल टाईममध्ये पाहिजे असेल तर फुल टाईममध्ये करा. तुम्हाला अजून हवं तर तुम्ही ॲप डाउनलोड करून पूर्ण माहिती त्याच्यावरून घेऊ शकता. जर तुम्ही स्वतःसाठी करणार असाल तर चांगलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ तुमचा कोण मित्र असेल ज्याच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स आहे, असं कोण ओळखीचे असतील ज्यांना खरंच गरज आहे, तर त्यांना प्लीज हा व्हिडिओ शेअर करा, कारण मी पण तुम्हाला एवढं मेहनत करतोय तर त्याचा मला पण नक्कीच फायदा होईल. आणि प्लीज तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.